दादाचं बोल.
हॅलो फ्रेंड्स, आज आहे स्वीटूचा बर्थडे.
हॅपी बर्थडे.
Thank you.
आणि केक कुठे गेला स्वीटू?
पप्पा देणार.
केकच आणला नाही तुझ्या बर्थडेला आता.
इथे देते.
चालली बघा स्वीटू केक आणायला. बघा हा आहे स्वीटूच्या बर्थडेचा केक.
हे बघा चॉकलेट केक, पेढा.
बापरे, काय काय
तरान. सगळ्यांना पेढा दिला का?
आई पप्पांना पेढा देते बघा.
आजी तोंडात, आजी तोंडात.
बघा ना, नुसती घाई तिला केकची, बर्थडेची. आणि तिला इतके गिफ्ट आले यावेळेस, खूप गिफ्ट आले.
बाबा घालतो.
अरे बघा,
काय
बाबा
वा वा वा.
नाही बाळा, मी तुला खाऊ घालायचा नाही ना बाळा, थोडा थोडा.
हे माझे मम्मी पप्पा आहेत आणि ते सुद्धा आले स्वीटूच्या बर्थडेला.
हा
चालले सगळ्यांना वाटत.
हा गुड गर्ल. बस बस, आम्हाला नको तुझे, आम्ही
दादा इकडे,
बस, आम्हाला नको तू.
खाल्ला, आम्हाला नको तुझे, आम्ही खाल्ले.
दादा इकडे, उत्तम दादा इकडे म्हण.
दादा
तर स्वीटूला बर्थडेला सायकल गिफ्ट केली आमच्या पप्पांनी. त्यानंतर ताईंनी ड्रेस ते गिफ्ट केले. आज सायकलचा तर खूप वापर झाला तिचा.
आणि मानसीच्या आई पप्पांनी टेंट हाऊस बुक केलं, म्हणजे ती अजून बाकी आहे.
ते आलं नाही अजून, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तिला टेंट हाऊसची इतकी इच्छा होती, पुण्यापासून जास्त इच्छा होती तिला असं वाटत.
आणि सगळ्यात महत्वाचं, स्वीटूच्या बर्थडेच्या दिवशीच आमच्या घरात खूप साऱ्या नवीन वस्तू आल्या, जसं का म्हणजे खूप मोठे सरप्राईज तुम्हाला पण ते का आमच्या पप्पांनी दिले. पप्पा म्हणे चल तुझ्या मुली बरोबर तुला सुद्धा सरप्राईज देतो, तर पप्पांनी मला पिकोची मशीन सुद्धा आणून दिली.
तर म्हणजे यावेळेस स्वीटूचा बर्थडे इतका जोरात झालेला आहे, खूप जोरात झालेला आहे, नुसतं करतोय.
हो ना स्वीटू? आता
तर चला मग आता बर्थडे सेलिब्रेशन करू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sweetu, happy birthday to you.
या आहेत आत्या. आणि त्यानंतर आता झालाय स्वीटूचं बर्थडे सेलिब्रेशन झालंय. बघा तिचे कारनामे काय चालू आहे. आज जेवायला बनवले आम्ही आमरसपुरी, कारण की आंब्याचा सीझन आता संपत आलाय, त्यामुळे शेवटचा आमरस आहे हा.
हो,
तर झालाय स्वीटूला खूप सारे सरप्राईज भेटले आज आणि स्वीटू खूप खुश आहे, कारण की तिला सरप्राईज घ्यायला खूप आवडतं आणि द्यायला पण आवडतं. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.